हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटीतांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, आपल्याला निपुण भारत अंतर्गत पूरक शैक्षणिक साहित्य संच उपलब्ध झालेला आहे. या साहित्याचा, या संचाचा उपयोग कशा पद्धतीनं करायचा किंवा माझे विद्यार्थी या संचाचा उपयोग कशा पद्धतीनं करतात, यापूर्वी देखील आपण याचा व्हिडिओ बघितलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे संच साहित्य बघणार आहोत ते आहे बघा, सममिती आकृती संच 1. यामध्ये आपल्याला एकूण 100 पीस उपलब्ध झालेले आहेत. एकूण आपल्याला 100 या ठिकाणी आकृत्या किंवा चित्र आपल्याला मिळालेले आहेत. तुम्ही बघत असाल की प्रत्येक विद्यार्थ्यापुढं त्यांना वेगवेगळे चित्र दिलेले आहेत आणि आता विद्यार्थी दिलेल्या चित्रांना बघून, त्याचं निरीक्षण करून त्यामध्ये दिलेलं चित्र कशा प्रकारे दुमडल्यानंतर ती सममिती आकृती होणार आहे हे आपल्याला करून दाखवणार आहेत. हे बघण्यापूर्वी आपण काय करूया, हे साहित्य बनवण्यामागचं उद्दिष्ट आणि या साहित्याला अनुसरून असणाऱ्या अध्ययन निष्पत्ती कोणकोणत्या आहेत ते पहिल्यांदा बघूया. आहेत सर्वजण तयार? बघा, अतिशय सुंदर अशा प्रकारचं आपल्याला हे साहित्य उपलब्ध झालेलं आहे. परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना चित्र दिले जातात किंवा लेटर दिले जातात आणि त्या लेटरला सममित आकृती करा असं सांगितलं जातं. मग या ठिकाणी जर प्रत्यक्ष विद्यार्थी हे साहित्य हाताळत असतील तर त्या ठिकाणी विद्यार्थी चुकणार नाहीत आणि विद्यार्थी कृतीतून शिक्षण याचा अनुभव देखील या ठिकाणी घेणार आहेत. हे जे साहित्य संच आहे, या साहित्य संच देण्यामागचं उद्दिष्ट आहे सममित आकृती समजणं. विद्यार्थ्यांना दिलेली आकृती सममित कशा प्रकारे होते हे या ठिकाणी लक्षात येतं. त्यानंतर असममित आकृती समजणे, सममित असममित आकृतीचं वर्गीकरण करता येणं हे उद्दिष्ट या साहित्यामागचं आहे. यामध्ये बघा, आपल्याला जी अध्ययन निष्पत्ती साध्य होणार आहे ती आहे सममित आधारित भौमितिक आकृतीबंधाचे निरीक्षण करतात, जाणून घेतात आणि विस्तार करतात. बघा, अशा प्रकारची ही अध्ययन निष्पत्ती आपल्याला या ठिकाणी साध्य होणार आहे. तुम्ही बघू शकता की मी जेव्हा विद्यार्थ्यांना हे वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य दिलंय, प्रत्येकाला वेगवेगळं साहित्य दिलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला चित्र आणि इंग्रजीमध्ये लेटर येतील अशा पद्धतीनंच त्यांना साहित्य वाटलेलं आहे. मिळालंय सगळ्यांना साहित्य? बघा, आता मी ज्याला विचारेल किंवा तुमच्या याच्यानुसार प्रत्येकाने काय करायचंय, तुम्हाला जे चित्र दिलेत त्याला कशा पद्धतीने दुमडल्यानंतर ती आकृती सममित आहे किंवा नाही हे मला तुम्ही सांगायचंय. ठीक आहे. निशा, सुरुवात तुझ्यापासून. परिचय दे अगोदर स्वतःचा.
नमस्कार, माझं नाव निशा रामेश्वर चव्हाण.
हा.
Very nice. म्हणजे दिलेली आकृती कशी आहे? सममित आहे. Very nice. हा, दुसरं चित्र करून दाखव. Very nice. चला नेक्स्ट परिचय द्यायचा आहे.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा रवी राठोड.
बघू दे. Very nice. बघा, तिनं तशा पद्धतीनं आता त्याच्या वेगळ्या बाजूनं दुमडून दाखव बरं. तसं नाही रे पिल्लू. आता सममित होईल का बघ बरं.
नाही.
आता सममित होईल का?
नाही.
नाही. दाखव व्यवस्थित. बघा, आता त्या ठिकाणी त्या आकृतीचे, त्या चित्राचे दोन समान भाग होत नाहीत, त्या आकृतीची टोकं तंतोतंत जुळत नाहीत. म्हणजे जर आपण तशा पद्धतीनं बेडूक दुमडला तर तो सममित होईल का?
नाही.
नाही. मग आता व्यवस्थित करून दाखव मग. Very good. कुठलं इंग्रजी लेटर आलंय तुला?
डब्ल्यू.
डब्ल्यू. डब्ल्यू ला दाखव मग करून. Very nice. हा, चला पिल्लू.
नमस्कार, माझं नाव तनुजा जाधव.
काय तो?
मासा.
मासा. Very good. इंग्रजी लेटर कुठलं आहे ते?
यम.
यम. आणि तो काय? Joker. Very nice. Next. चला.
नमस्कार, माझं नाव निशांत जाधव.
पप्पांचं नाव तर ऐकूच देत नाही कोणाला, निशाच नुसतं. हा हा, कुठलं इंग्रजी लेटर आहे ते? व्ही. आणि ते पुढचं काय? विमान आहे का ते? काय? रॉकेट. Very good.
नमस्कार, माझं नाव यशराज मनोज जाधव.
तुला काय आलंय?
हत्ती, एलिफंट.
एलिफंट. Very good. आता मला ती सममित नाही व्हायचं असं सांगितलंय तुला की दिलेली आकृती सममित नाही, अशा पद्धतीनं दुमड, तर तू कशी दुमडशील? Very good. आणि सममित दाखवण्यासाठी?
Very good. इंग्रजी लेटर कुठलं आलंय?
A.
Very good. Clap. Stop.
नमस्कार, माझं नाव श्रीकृष्ण नारायण पवार.
Shrikrishna Narayan Pawar. Very good. इंग्रजी लेटर कुठलं आलंय?
टी.
टी. आणि दुसरं?
M M M.
चलो.
नमस्कार, माझं नाव
हा.
हे पण या.
Very good. इंग्रजी लेटर कुठलं आहे? उघडून बघ ना. ते नाही रे, पलीकडचं इंग्रजी लेटर कुठलं आहे ते?
डी.
डी. हा, मग तसं सांग ना. हा, ते दुमडून दाखव. Very good. Next. Kamleshwar. बघा, बऱ्याच वेळेला चित्रामध्ये बटरफ्लायचं चित्र दिलेलं असतं. Very nice. Very good. Next.
नमस्कार, माझं नाव यशराज अनिल जाधव.
करून दाखवा. Very good. कुठलं इंग्रजी लेटर आहे ते?
एक्स.
ते लेटर कुठलं आहे?
वाय.
आणि तो काय आहे? तो काय दिसतो तुला? काढून बघ बरं, तो काय आहे? सांग सांग.
किंग.
किंगचा मुकुट आहे तो. मुखवटा नाही, मुकुट, मुकुट. हा, सांगा.
रामेश्वर जाधव.
लेटर कुठलं आहे?
You.
You. तो कशाचा आहे रे मास्क?
स्पायडर.
स्पायडरमॅन. स्पायडरमॅनला दुमडून दाखव. Very good. आकाश, हा, दाखव तुझं. तू
नमस्कार, माझं नाव आकाश.
Very good.
Solanke.
Okay. तुला काय आलंय ते?
घर.
घर. ओके. इंग्रजी लेटर कुठलं आहे माहितीये का?
हो.
कोणतं आहे?
घर.
इंग्रजी लेटर ते कुठलं आहे खालचं? हा, you. Very nice. दाखवा आता, यू दुमडून दाखवा. Very good. हा, चला पिल्लू, तुझं सांग.
नमस्ते, माझे नाव राजनंदिनी रवी राठोड.
ओके, तुला कशा कशाचं चित्र आलंय? सिंह आहे की नाही? दाखव मग दुमडून सिंहाला. हसू नका. Very nice. हा, चला.
नमस्कार, माझे नाव नेहा अनिल जाधव.
हा, तू दुमडून घे तुझे. तुला कशाचं आलंय ते चित्र? काय ते बघू दे. काय बघू तर दे, खुल्लं कर. काय ते? बाळ आहे. बाळाला इंग्रजीत काय म्हणतात?
बेबी.
बेबी. हा, छान, व्हेरी नाईस. हा, दुसरं काय? दुसरं चित्र कशाचं आहे?
मांजर.
त्याला इंग्रजीत काय म्हणतात?
Cat.
Cat. Very good, very nice.
माझं नाव रमेश ऋतुजा राठोड.
ओके. हा, तुला काय काय चित्र आलेत? तो काय आहे? तराजू आहे तो. हा, मग तराजूला दुमडून दाखव बरं. Very nice. गॉगलला दाखव आता. Very good, very nice. चला, आता सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या.